माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नांदण्यासाठी सासरी येण्यास टाळाटाळ करून गावातच माहेरी राहणाऱ्या पत्नीचा मारेकऱ्यांनी सुपारी देऊन खून केल्याचा प्रकार करमाळा तालुक्यातील पोंदवडे गावात उजेडात आला. प्रकरणी पतीसह सहा जणांना करमाळा पोलिसांनी अटक केली असून सुरुवातीला घडलेला प्रकार सशस्त्र दरोड्याचा असल्याचे सांगितले जात होते, परंतु पोलीस तपासात श्वान पथकाने मृताच्या पतीच्या घरापर्यंत माग काढून तेथे घुटमळल्याने घडलेला प्रकार समोर आणला. कोमल विभीषण मत्रे वय वर्ष तेवीस असे खून झालेल्या विवाहितेचे नाव असून तिची आई अलकाबाई सौदागर वाघ हिने दिलेल्या फिर्यादीनुसार मृत कोमल हिचा पती विभीषण मत्रे व दीर देवीदास मत्रे आणि सलीम सय्यद यांची नावे संशयित आरोपी म्हणून निष्पन्न झाली होती. कसून तपास केला असता खुनाची सुपारी देण्यात आली होती हे आढळून आले. त्यानुसार विभीषण मत्रे याच्यासह खुनाची सुपारी घेणारे रोहन प्रदीप मोरे वय वर्ष वीस, सुनील विष्णू शिंदे वय वर्ष एकोणचाळीस, प्रदीप उर्फ दीपक सुनील हिरेमठ वय वर्ष बत्तीस, ऋषिकेश बच्चन अनिल शिंदे वय वर्ष बावीस, तिघेजण राहणार भांबोरा तालुका कर्जत, विशाल उर्फ सोन्या परशुराम सावने वय वर्ष तेवीस राहणार जाचक वस्ती इंदापूर या सहा जणांना अटक करण्यात आली असून हे सर्वजण सध्या पोलीस कोठडीमध्ये आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.